करने के लिए बोलो, हाथ खड़ा करो तुम ऊपर। पीछे धरो रे सर, पीछे धरो तुम्हारे.
आमच्या इथं गुडलक क्लासेस म्हणून माझी बहीण गौशिया मुछाले यांनी क्लास चालवते. इथं आपल्या इथं पहिलीपासून 12वीपर्यंत इंग्लिश आणि मराठी, उर्दू सर्व सब्जेक्टचे क्लासेस घेतात तिने. पहिलीपासून 10वीपर्यंत, 12वीपर्यंत क्लास चालवते ते. आता इथं पिकनिक म्हणून आम्ही पूर्ण कमीत कमी 50 मुले सगळं घेऊन आलेले आहे. तर हर महिन्याला आणि आता 2 महिन्याला कुठं कुठं एक ट्रिप असं आम्ही काढतोच आमच्याकडून. ते गुडलक क्लासेस करून आहे ना, कुठं तर कुठं एक ट्रिप आम्ही काढतोच आम्ही.
काय काय बघायला मिळालं इथे?
काय नाही, तर पूर्ण गार्डन आहे, झोले आहे, बगीचा आहे, म्हणून सगळं एन्जॉय झाला पूर्ण मुलाला.
किती मुलांना तिकीट इकडे?
इथं 5 रुपये तिकीट आहे लहान मुलाला, मोठ्याला 10 रुपये.
तुम्हाला काय वेगळं वाटलं इथे?
हां.
वेगळं काय आहे इथे बघण्यासारखं?
आहे वेगळं, सगळ्यापेक्षा आपलं वेगळं थोडंच आहे, चांगलं आहे. हां, आपल्या सोलापूरमध्ये जास्त लई कमी असतं. हां, अगोदर होता ते किल्ला बगीचा, हे सगळं होतं, आता सगळं बंद झालं आहे. आता हे नवीन ओपन झालं आहे, लई भारी झालं आहे. एक आपले नगर एरियामध्ये जवळपास सर्व लोकांना जवळपास जवळ पण झालं आहे आणि लई भारी पण झालं आहे.
ठीक आहे, thank
हे सांगून सगळं मी.